नागरिकांची नाराजी आहे नाही आम्ही युतीला बांधील आहोत पण पर आम्हाला परपटत जायचं नाही कोणाच्या पाठीमाग कारण सुरुवातीला जे आहे सन्मान्य नेते अशोकराव चव्हाण यांनी ती भाषा वापरली की आम्ही स्वबळावर लढू ते स्वबळावर लढत असतील तर आम्हालाही त्यांच्या दारात जायचं नाही आम्ही स्वबळावर लढू महानगरपालिकेच्या अधिकारी हे प्रभाकृष्ण शिवसेनेच्या वाट पडत आहेत असा आरोप हो निश्चित इथं जे काही सध्या महानगरपालिकेमध्ये अधिकारी बसवलेले आहेत जाणीवपूर्वक त्यांची पाठक राखण केल्या जाते आणि जिथं जिथं शिवसेनेच्या जा जागा जा निवडून येऊ शकतात तिथले मतदार हे सेपरेट करणं चालू आहे या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते ने मान्य एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे युतीचे नेते मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडेही तक्रार केलेली आहे दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेवर जर आपल्याला निवडणुका घ्यायची असतील तसेच प्रभाग ठेवा मग काही प्रभागामध्ये आपण बदल करताय काही प्रभागामध्ये बदल करत नाही तर असं होऊ शकत नाही तर याला जे कोणी बदल करतील आणि ज्या पद्धतीनं आक्षेप सामान्य लोक घेत आहेत त्यांची सजा त्यांना निश्चित त्यांच्या या काळामध्ये बोगावं भाजप भाजपमध्ये आलेले निवडून आणण्यासाठी पैशाचा वापर करावा लागतो आपण हा मी आपण बघताय की नांदेडची जनता ही वेगळ्या प्रकारची जनता आहे आणि एकेकाळी शिवसेनेकडे कुठल्याही प्रकारची साधनसामुग्री नव्हती सत्ता नव्हती पैसा नव्हती तरीसुद्धा शिवसेनेला सातत्याने तीन तीन चार चार आमदार इथं जनतेने दिलेलं आहे मी काय कोणाचं नाव घेतलेलं नाही परंतु आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय काय लटपटी खटपटी करायला लाग लागलेल्या आहेत तर केवळ तुम्ही सॅटर्डे संडे नेते होऊन चालत नाही तुम्हाला सांगतो की लोकांमध्ये चोवीस तास राहिलात पैसे वाटायची गरज पडत नाही हे उदाहरण मी शिवसैनिकांना देत होतो केवळ शनिवार रविवार येईन मी चार दिवस पेपरला बातम्या देईन आणि जाईल अशाने होत नाही तुम्हाला सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये आणि अडचणीमध्ये गेलं पाहिजे त्यांच्याशी समरस झालं पाहिजे त्यांचे दुःख समून समजून घेतले पाहिजे तर आणि तरच लोक मतदान टाकतात हे मी सर्वसामान्य शिवसैनिकांना समजावून सांगतो